नमस्कार, Ramas Recipeमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कारल्याची भाजी करणार आहोत. भरलेले कारले आपण करणार आहोत. तर सर्वात अगोदर कारले घेतलेले आहेत, कारले धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर कारल्याच्या वरची जी साल आहे ती चाकूने हलक्या हाताने मी अशा पद्धतीने काढून घेत आहे. त्यानंतर बरोबर कारल्याच्या मध्ये असं चिरून घ्यायचं आहे. कारल्याच्या आतील ज्या बिया असतील त्या बिया आपल्याला काढायच्या आहेत. काही जण कारल्याच्या ह्या ज्या बिया आहेत त्या भाजीमध्ये वरतून टाकतातसुद्धा, पण आम्हाला ह्या कारल्याच्या बिया आम्ही वापरत नाहीत. तर ह्या कवळ्याच बिया आहेत. अशा पद्धतीने सर्व जे कारले आहेत त्याच्या आतील बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. सर्व कारल्यामधील बिया आपण काढलेल्या आहेत. कारल्याच्या वरची सालसुद्धा थोडीशी काढून घेतलेली आहे. आता एक भांडं घेऊया, त्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला हे कारले ठेवायचे आहे. अशा पद्धतीने आपण जेव्हा कारल्याची भाजी करतो ना तेव्हा ती कडू होत नाही. तर आपण आतला जो भाग आहे तो सुद्धा स्वच्छ असं धुवून घेतलेला आहे. त्यानंतर कारले स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये पुन्हा आपण पाणी टाकणार आहोत. कारले भिजतील इतकं आपल्याला पाणी टाकायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे. अशा पद्धतीने आपण हे मीठ आणि हळद टाकून भिजत ठेवले कारलं की नंतर ते कडू होत नाही. पण कारलं कडूच खायला पाहिजे, पण लहान मुलं कडू खात नाही, त्याच्यामुळे आपण अशा पद्धतीने बनवायला पाहिजे. एक तवा गरम केलेला आहे. तवा गरम झाला की आपण एक वाटी शेंगदाणे यावरती भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे जास्त करपायचे नाहीत, जरासे लालसर होईपर्यंत आपण स्लो गॅसवरती भाजायचे आहेत. गॅस जर फास्ट केला तर शेंगदाणे करपतील, त्यामुळे स्लो गॅसवरती मी शेंगदाणे छान असे भाजून घेतलेले आहेत. हे शेंगदाणे आपण थंड करू देऊया. शेंगदाणे गार झालेले आहेत. आता हे मिक्सरमध्ये आपण जाडसर असं वाटून घेणार आहोत. एकदम जाडसर किंवा एकदम बारीकसुद्धा हे शेंगदाणे वाटायचे नाही, मीडियम असे हे वाटून घ्यायचे आहेत. पहा, अशा पद्धतीने थोडंसं शेंगदाण्याचा कूट असा जाडसर ठेवायचा आहे. आता याच प्लेटमध्ये आपण मसाला बनवणार आहोत. त्यासाठी सर्वात अगोदर आपण कांदा घेतलेला आहे. एक मोठा कांदा बारीक कापून घेतलेला आहे. एक छोटा टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे. हळद घेतलेले 1 चमचा, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहे. चवीनुसार मीठ घेतलेले आहे. लाल तिखट घेतलेले आहे मी. हा आमचा घरगुती स्पेशल मसाला आहे, तो मी 2 चमचा घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी तुम्ही जो कांदा लसूण मसाला वापरता किंवा लाल मसाला, धने जिरे पावडर घेतली तरीही चालेल. कोथिंबीर टाकलेली आहे आणि त्यानंतर 2 चमचा मी यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालणार आहे.
तुम्हाला किती भाजी ग्रेव्ही रसेदार पाहिजे त्यानुसार तुम्ही यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालू शकता. सगळं व्यवस्थितपणे हे आपण मिक्स करून घेणार आहोत. थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाणीऐवजी तुम्ही 1 चमचा तेल टाकलं तरी चालेल, म्हणजे मसाला जरासा ओलसर आपला झालेला पाहिजे, मग तो व्यवस्थितपणे मिक्स करू शकतो आपण. पहा, हे आता असंच ठेवून द्यायचं आहे आपल्याला. 10 मिनटं झालेले आहेत आणि कारले जे आहे छान असे आपण पिळून घ्यायचे आहेत. याच्यामधले जे काही पाणी आहे ते सर्व पाणी आपल्याला काढायचं आहे आणि पिळायचं आहे याला हलकंसं, शक्य तितकं पिळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सर्व कारले तेल आपण पाणी काढायचं आहे. आता आपण भाजी बनवूया. एक कढई गरम केलेली, कढईमध्ये आपण 2 ते 3 चमचे तेल गरम करायचं आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये आपण हे जे कारले आहेत हे कारले फ्राय करून घ्यायचे आहेत. कारले आपण अगोदर फ्राय केले तर त्याचा कडवटपणा जातो. आपण अगोदरच मीठ आणि हळदमध्ये भिजत ठेवले होते, त्याच्यामुळे त्याच्यातील जो कडवटपणा आहे तो गेलेला आहे. आणि आणखीन थोडाफार असेल तर अशा पद्धतीने आपण जेव्हा कारले फ्राय करतो तेलामध्ये तेव्हा तो कडवटपणा तर जातोच, पण ही जी कारल्याची भाजी आहे ना त्याला टेस्ट खूप छान येते. जर तुम्ही कधी अशा पद्धतीने भाजी बनवली नाही तर नक्की बनवा. तर आपण त्याला एक वाफ येऊ देणार आहेत. अशामुळे कारलं तळलंसुद्धा जातं आणि त्याला एक वाफ येते, त्याच्यामुळे त्याची चव आणखीन चेंज होते, आणखीन छान लागते. सर्व बाजूने आपल्याला अशा पद्धतीने हे कारले तळून घ्यायचे आहेत. पुन्हा 1 मिनिट मी झाकून ठेवते, गॅस स्लोच आहे. तर अशा पद्धतीने 2 ते 3 मिनिटात आपण हे कारले स्लो गॅसवरती तेलामध्ये फ्राय करून घेतलेलं आहे. त्याच्यातील जे तेल आहे ते तेल काढायचे आहे आणि मग सर्व कारले आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायचे आहेत. आता याच तेलामध्ये आपण फोडणी देणार आहोत. यामध्ये आपण 1 चमचा मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत आणि कढीपत्त्याची 8 ते 10 पानं आपण यामध्ये टाकणार आहोत फोडणीला. फोडणी झाली की आपण जो शेंगदाण्याचा मसाला तयार केला होता तो मसाला आपल्याला यामध्ये टाकायचा आहे.
व्यवस्थितपणे हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. स्लो गॅसच ठेवलेला आहे. स्लो गॅसवरती छान असं परतून घ्यायचं आहे याला. जर तुम्हाला असं वाटलं की हे सुक्कं आहे तर तुम्ही थोडंसं तेल टाकू शकता. एक वाफ येऊ द्यायची आहे. एक वाफ आलेली आहे. पुन्हा आपण हे व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. थोडंसं 2 ते 3 चमचा पाणी टाकायचं आहे आणि मिक्स करून पुन्हा आपल्याला याला एक वाफ येऊ द्यायची आहे. असे केल्याने कांदा छान शिजतो, मसाले पण छान एकजीव होऊन शिजतात. तर पहा आपला हा जो मसाला आहे त्याने तेल सोडलेलं आहे, म्हणजे हे जे सर्व मसाले छान असे आपले शिजले गेले आहेत. आपण जे कारले तळले होते ते कारले आता आपण यामध्ये टाकणार आहोत आणि पुन्हा हे व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार आहोत. मसालासुद्धा छान शिजला आहे, त्याचबरोबर कारलेसुद्धा आपण फ्राय करून घेतलेले आहेत. आता आपण हे एकजीव करून याला पुन्हा एक वाफ येऊ द्यायची आहे. 1 ते 2 मिनटं झालेले आहेत. गॅस स्लोच आहे आपला. मी सर्व रेसिपी स्लोमध्येच करत असते. तर पुन्हा आपण हे एकदा मिक्स करून घेणार आहोत. कारल्याला जास्त शिजवण्याची गरज नाही आहे. आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. तुम्हाला किती ग्रेव्ही पाहिजे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता. मी डब्यासाठी बनवत आहे त्याच्यामुळे मी यामध्ये जास्त पाणी नाही टाकणार. कारले शिजले पाहिजे इतकं पाणी आपण त्यामध्ये टाकायचं आहे आणि हे झाकून ठेवायचं आहे. तर पहा इथे आपली कारल्याची भाजी छान अशी तयार आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.